गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आजचा दौरा झाला आपला जव्हारला. मित्राचा कीबोर्ड आणायचा आहे सकाळीच सकाळीच. तर काय बघू भेटेल एंटरटेनमेंट वगैरे. निसर्गात जायचं आहे सध्या तरी ग्रीनरीमध्ये एकदम. काय असेल सिनेमॅटिक शॉट काय असतील, हिरवलगार. पाऊस जर जास्त पडत असेल तर वगैरे धबधबे वगैरे बघा भेटतील. तर आज उठून आला आज पण वही उसट तोंड्या मू जाणं नदीवर मस्त फ्रेशमध्ये तोंड लावण्याचा प्रयत्न करू. तिकडे गेला मित्र पेट्रोल टाकायला, पेट्रोल टाकून येईल. तब तक भेटू तिकडे पुढच्या ठिकाणावर, पुढच्या स्टॉपवर. चालेल, तब तक बने रहिए व्हिडिओ में. फायनली वाडा भिवंडी मार्गाचं काम प्रगती पथावर आहे, जोरदार चालू. जो पावसाळ्यात तरी व्हायला पाहिजे असं आपले गृहीत धरू. आत्ता येऊन पोचलो आपले परली, परलीला. आणि एक आपल्याला जायचं इकडं झाप रोडला, इकडून तिकडून जातो तो तो रोड, तो डायरेक्ट त्र्यंबक वगैरे तिकडे नाशिक तिकडे तो रोड तिकडे जायचं आहे. आता आपल्याला या रोडला जायचं आहे इकडून झापला. कीबोर्ड आला आहे मित्राचा, तिकडे मित्र थांबला आहे, खाऊ घ्यायला लागला दुकानावरून. भेटू पुढं, आपला काय नजारा दिसेल भेटेल तिकडं. तो बंद आहे पोलीस चौकी. आता आपले जस्ट येऊन पोहोचले उज्जैनीच्या घाटात. नजारा बघा एक नंबर, इकडून दिसणार नाही. अख्खा मस्त झाडांनी कव्हर झालाय घाट. इकडून फटाट्या येत आहे हो, जरा सावध राहायला लागेल. जबरदस्त नजारा बघण्यालायक. इकडे या साईडला पण झाडा बरीच आहेत इकडनं मस्तपैकी. आमचा आलाय पाणीचा ब्रेक. इकडचा सगळा रायडरच आहे ना हो. आता आम्ही बसलोय आणि एक गवत रुजलाय मस्त की डोंगराच्या अंगाला, मस्त एक खूप छान दिसतोय बघा, एकदम मस्तपैकी. हे याला रुजलाय, धस्साला रुजलाय ते आपण मस्तपैकी.
आपल्या आलो आखाड्या आखाड्याच्या पुलावर. नजारा बघा एकदा, खूप छान, एकदम मस्त आहे की. त्या साईडला डोंगर, हा डोंगर, दरी, आणि साईडला खाली पूल आणि नदी आहे. एक नंबर नजारा आहे बघा, बघण्यासारखा. आणि या साईडला इकडे डोंगर, एक नंबर नजारा आहे बघा. ढगबी एकदम मस्त, खूप छान निघलं बघायच्या लायकीचा. हा सुकून सुकून इशी को सुकून मिळला, सुकून, एक नंबर. पाठीमागे ढग पण एकदम खतरनाक दिसतात, मन भरून जातील, मन भरून जाईल इतका ढग दिसतात, एक नंबर. आणि एक साईडला इकडं आहे नदी आणि डोंगर, बघा नजारा बघण्यासारखा नजारा आहे, एक नंबर. ऊन पडला तर अजून भारी दिसतंय. आता बरेच बघण्यासारखे आहेत, पण आपल्याजवळ टाईम नाही. जाऊन ना लवकर जाऊन घेऊन कीबोर्ड घेऊन ना लवकर घरी पोचायला लागेल. नाही, इकडंच कालोख व्हायचा. नजारा बघा जबरदस्त. आणि मस्त आहे की खलखलाट तिकडं पाणी वाहत आहे, खलखलाट एक नंबर, मस्त की एकदम नॅचरल. एका लागला मस्त बसून रोहित. हा एक नंबर.
तोंडावर पाणी मारला ना, इतका भारी वाटला ना, एक नंबर फिलिंग आली हो. हा कपडा आणलाच ना इथं चांगलं असतो मस्त की. ते रस्त्याची धूळ खाऊन असा वाईट झालता ना, पण आता थोडासा तोंडावर पाणी मारला ना तर एकदम मस्त वाटलं, एकदम फ्रेश. नजारा पण एकदम खतरनाक. इकडे ये साईडचा व्ह्यू बघण्यासारखा मस्तपैकी. तोंड बी वगैरे धुवला, थोडा वेळ विश्रांती केली पुलाखाली बसून मस्तपैकी, आणि आता निघलोय पुढच्या प्रवासाला. हा भारी वाटला मस्त की तोंड वगैरे धुवून. आता ऊन पण खूप झालं आहे, बघू आता काय पुढच्या प्रवासात काय डिफरंट भेटेल तर. चल चला, झाला आता आपला परतीचा प्रवास. झालो गेलो, कीबोर्ड वगैरे घेतला आणि आता चालला परतीचा प्रवास. जेवण वगैरे झाला मस्त की, गावठी कोंबडा घात कापला होता आणि मस्त की उडदाची डाल. जेवण वगैरे झाला. हा थोडा वेळ आलो आहे मधले स्टँडला, थोडा रेस्ट करतो, व्ह्यू वगैरे बघतो आणि मग घरच्या प प्रवासाकडे वाटचाल. मस्त की मोगरा वगैरे लावले, दाखवण्याचा प्रयत्न थोडासा. हो काहीच बघा, मस्त हवा वगैरे सुटली, पाऊस येण्याची शक्यता आता शक्यता ऊन वगैरे आला. गाव तर एकदम भारी वाटते बघा ना, एकदम मस्त आहे की नदी आहे, डोंगर आहे, सगळं आहे. फक्त एवढंच का काही आपल्या सोयीसुविधा असतील त्या फक्त लांब. बाकीचं बघा मस्त की गाव, शेता, नदीजवळ पाहिजेच आहे. फक्त नॅचरली जगायला पाहिजे माणसाने फक्त बस. आपले मोहमायाशिवाय फक्त दूर राहायला पाहिजे, एवढं फक्त हे आहेत. पण बाकी सगळ्या सुवि सोयीसुविधा आहेत आपल्या गावठी माणसाला जगण्यासारख्या. पण तसा आयुष्यात जगून फायदा नाही, जे डिफरंट आहे. बघा एकदम मस्त की निसर्ग, जगण्यासारखी लाईफ पाहिजे. एकदम जबरदस्त व्ह्यू आहे पाठीमागचा, बघण्यालायक.
आत्ता पोहोचलो आपल्या वाड्यात. बरं वाटलं, पण आता वाडा भिवंडी मार्ग अभी वो जानलेवा हो सकता है.
मोकळे.
इतना खड्डा है कि सांगून फायदा नहीं. ये देख, ये यो
हात नंबर लावून
ध्यान कुठं ना काय कुठं ना काय कुठं. आता आता खड्ड्यात आपण जीव जाणार आहे.
धूल खाऊन पण.
धूल खाऊन पण. या सुरुवात झाली आता धुलीसाठी. इकडं रस्त्याचं काम प्रगती पथावर जोरदार सुरू आहे. आता कधी होईल काय सांगू शकत नाही. गेला पाऊस पडला, वर्ष झाला, साल बदल गए, दिन चले गए, आठवडे चले गए, पण अभी काम क्या चल नहीं रहा. इकडचा थोडासा रस्ता झाला कॉन्क्रिटीकरण, तिकडं चालू आहे. आ, इलाज करो, कमरे का इलाज करो, यही करने का है तब तक.
यही जिंदगी है अभी.
हाँ, वो कैसा बोलते हैं ना, वाडा भिवंडी मार्ग, उसकी खासियत है वो. हो बघा, रस्ता सिंगल ना त्यात या आला आहे डबल. कसा काय व्हायचा भिवंडी वाडा मार्ग, वाडा मार्गाचा सिंगल रस्ता डबल, त्यात आहे अशा अवजड वाहनाचा प्रवेश. चला, फायनली पोहोचलो घरी. आता चाललो घरी चालत चालत. मित्राला तिकडे त्या पाड्यात सोडला आडरपाड्यात, आणि मी इथून चाललो मधून तल्याच्या रस्त्याला आता घरी. बरा वाटला, वैताग आला थोडासा फिरून. ऊन पण लय होता, पाऊस तर काय पडला नाही. आता भेटू एका दिवशी डबल एखाद्या ट्रिपवर किंवा कुठं उसाटाय गेलो तर. तब तक बाय.